पतीच्या निधनानंतर वयाच्या पन्नाशीत savitri jindal यांनी अवाढव्य अशा जिंदाल समूहाची जबाबदारी स्वीकारली आणि त्यानंतर सातत्यानं यशाचा आलेख चढता राखला. याचं फळ म्हणजे दोन हजार बावीसच्या फोर्ब्सच्या यादीत सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत savitri jindal या नावाचा समावेश झालेला होता. savitri jindal हे नाव सहा वर्षापूर्वी कोणाला फारसं माहीत असण्याचं कारण नव्हतं, मात्र आज हेच नाव जगभरातल्या माध्यमांनी दखल घेण्यासारखं बनलंय. एकत्र कुटुंबातील घर संसार सांभाळणारी एक स्त्री पतीच्या निधनानंतर त्याचा अवाढव्य व्यवसाय हाती घेते काय आणि अवघ्या काही वर्षात उलाढाल दुप्पट करते काय, तिच्या या कर्तृत्वामुळे जगात प्रसिद्ध अशा फोर्ब्स मासिकालाही तिची दखल घ्यावी लागली. दोन हजार बावीसच्या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत गर्वानं अभिमानानं जे भारतीय नाव मिरवलं जात आहे ते म्हणजे savitri jindal. त्यांचं कर्तृत्व केवळ इतकंच नाही की पतीच्या माघारी त्यांनी त्यांचा व्यवसाय शिखरावर नेला. त्यांच्या कर्तृत्वाला सोन्याची झालर यासाठी आहे की अशा प्रकारे अल्पावधीत व्यवसायात आर्थिक शिखर गाठणाऱ्या savitri jindal या शाळेची पायरी चढलेल्या नाहीत. जगप्रसिद्ध बिझनेस स्कूलमधून शिकून आलेल्या भल्या भल्यांना जे जमत नाही ते savitri jindal यांनी करून दाखवलंय आणि म्हणूनच त्यांच्या या कामगिरीला, यशाला मानाचा मुजरा. फोर्ब्सच्या दोन हजार बावीसच्या अब्जाधीशांच्या यादीत एक भारतीय नाव दिमाखात झळकलं आणि सर्वांच्या तोंडी एकच नाव झालं, श्रीमती savitri jindal. फोर्ब्सच्या यादीनुसार त्या भारतातील सर्वात श्रीमंत महिला आहेत. त्यांची आजच्या घडीला एकूण संपत्ती सतरा पॉईंट सात अब्ज डॉलर्स इतकी आहे. नवी दिल्ली स्थित त्यांची कंपनी पोलाद उत्पादक जे एस डब्ल्यू स्टील तसेच खाणकाम, वीज निर्मिती, औद्योगिक वायू आणि बंदर सुविधा अशा विविध व्यवसाय क्षेत्रात भागीदार म्हणून कार्यरत आहे. सबंध जगाला कोरोना नावाच्या महामारीनं वेका घालून कंबरडं मोडलं असताना याच काळात जिंदाल समूहाची देखील खाली आलेली आर्थिक घडी savitri jindal यांनी कौशल्यानं पुन्हा केवळ पटरीवर आणली असं नव्हे तर त्यात तब्बल बा एकशे वीस करोडची वृद्धी केलेली आहे. त्यांच्या या कर्तृत्वामुळेच आज जगातल्या सर्वाधिक श्रीमंतांच्या यादीत त्यांचा समावेश झालेला आहे. अब्जाधीशांच्या यादीत जिंदाल समूहाचं नाव एक्क्याण्णव्या स्थानावर आहे. त्यांच्या वयातील इतर महिला या वयात नातवंड सुना यांच्या सेवानिवृत्तीचं आयुष्य जगत असताना आज सत्तरीत असणाऱ्या सावित्री मात्र तरुणांनाही लाजवेल अशा उत्साहात प्रचंड व्याप असणारा व्यवसाय कुशलतेने सांभाळत आहे. वीस मार्च एकोणीसशे पन्नास रोजी आसामच्या तिनसुकिया शहरात त्यांचा जन्म झाला आणि इथंच बालपण व्यतीत झालं. त्या काळात एकूणच मुलींच्या शिक्षणापेक्षाही लहान वयातच लग्न करून त्यांना संसाराला लावण्याकडे कल होता. फारसं शिक्षण न घेतलेल्या सावित्रींना एकोणीसशे सत्तरच्या दशकात व्यावसायिक ओम जिंदाल यांचं स्थळ आलं आणि नकार देण्यासारखं काहीच नसल्यानं हे लग्न पार पडून सावित्री इतर महिलांप्रमाणेच संसारात रमल्या. नऊ मुलांची आई असणाऱ्या सावित्रींचा दिनक्रम मुलं, पती आणि सासरघरची जबाबदारी याच्याशीच बांधला गेला होता. जिंदाल कुटुंबातील स्त्रिया प्रामुख्यानं घरच सांभाळत असत. ओ पी जिंदाल यांनी स्टील ग्रुपची स्थापना केली आणि त्याचा व्याप दिवसेंदिवस वाढतच चालला होता.
जिंदाल हरियाणा सरकारमध्ये मंत्री होते आणि हिसार मतदारसंघातून हरियाणा विधानसभेचे सदस्य होते. त्यामुळे त्यांचं सामाजिक जीवन धावपळीचं आणि व्यस्त होतं. दोन हजार पाच साली हेलिकॉप्टरच्या दुर्दैवी अपघातात ओ पी जिंदाल यांचा अकस्मात मृत्यू झाला आणि सावित्रींचं आयुष्य बदलून गेलं. त्यांच्यावर कुटुंब आणि व्यवसाय अशी दुहेरी जबाबदारी आली. संकटानं खचून न जाता सावित्रींनी या दोन्ही जबाबदाऱ्या लीलया पेलल्या. जिंदाल समूहाची जबाबदारी त्यांच्यावर आली तेव्हाच्या पंचावन्न वर्षाच्या प्रौढ होत्या. ज्या वयात साधारणपणे निवृत्तीचे वेध लागतात त्या वयात सावित्रींनी जगण्याची दुसरी आणि नवीन इनिंग सुरू केली होती. मुलं हाताशी आली तशी जिंदाल समूहाची चार विभागात वाटणी होऊन मुलं स्वतंत्रपणे ही जबाबदारी सांभाळू लागली. पतीच्या पावलावर पाऊल ठेवत सावित्रींनी केवळ त्यांचा व्यवसायच नाही तर राजकीय कार्यही पुढं चालू ठेवलं. दोन हजार पाच आणि दोन हजार नऊ अशा दोन वेळा त्यांनी हिसार मतदारसंघातून निवडणूक जिंकली. भूपिंदर सिंग हुड्डा सरकारमध्ये त्या दोन वेळा मंत्री झाल्या. एक दीड दशकापूर्वीपर्यंत केवळ घर संसार सांभाळणाऱ्या सावित्रींनी व्यावसायिक यशाचा आलेख सतत चढता ठेवला. गेल्या दोन वर्षात तर त्यांच्या एकूण संपत्तीत तिपटीनं वाढ झालेली आहे. भारतातील सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत किरण मुजुमदार, कृष्णा गोदरेज आणि savitri jindal यांचा समावेश आहे. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, माहिती, किस्से जाणून घेण्यासाठी आपल्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.